<clears throat> आता जसं की पितृपाठ चालू आहे, तर पितृपाठामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की काही जणांना तिथीच माहिती नसते किंवा तो दिवस माहिती असतो पण कोणत्या तिथीला मिळले, जसं अष्टमी आहे. आता महिन्यातून पंधरा दिवस आणि पंधरा दिवस असं असतात, पंधरवाडा पंधरवाडा असतो. तर त्याच्यामध्ये प्रतिपदा, द्वितीय, तृतीय, चतुर्थी, पंचमी, षष्ठी असं असतात. अमावस्येचे तसं असतात आणि पौर्णिमाचेही तसं असतात. तर त्यामध्ये की कोणती तिथीला म्हणजे कोणत्या दिवशी अमावस्याच्या कोणत्या तिथीला किंवा पौर्णिमाच्या कोणत्या तिथीला त्यांची मृत्यू झालेली आहे ही ही भरपूर जणांना माहिती नसतं. तर तिथी कसं आपण माहिती जाणून घेणार आहे. आता मी जे माझे जसे सासरेबुवा आहे, मी त्यां तुम्हाला त्यांचं उदाहरण देते. आता त्यांची जी मृत्यू आहे ते नऊ मे दोन हजार सातला झाली होती. आता मला फक्त काय माहिती आहे, त्यावेळी माझं लग्न झालं नव्हता. आता मा मी काय करणार की दोन हजार सात आणि नऊ मे म्हणजे तो तुम्हाला डेट जर माहिती असलं, तुम्हाला वेळ जर माहिती असलं, वेळची ह्याची गरज नाही आहे, पण त्याच वेळेला तुम्ही जर श्राद्ध केला किंवा दान दिलं किंवा एखादी तुम्ही यज्ञ वगैरे करत आहे, जसं पितृस्तुती वगैरे तुम्ही करत आहे, तर त्या वेळेला जर केलं तर ते खूपच शुभ मानलं जात आहे. तर ते काय आहे की जसं की आता नऊ मे दोन हजार सात असं दिलेलं आहे, तर त्या पद्धतीनं आता मला तिथी वगैरे काय होती काल काहीच माहिती नाही मला, तर मी तिथी कशी जाणणार आहे? तर कॅलेंडरमध्ये गुगलमध्ये जायचं, कॅलेंडर ओपन करायचं, <clears throat> दोन हजार सात मेचा महिना ओपन करायचा, त्याच्यामध्ये two thousand seven May month two thousand seven म्हणून असं तुम्ही जर सर्च केलं तर त्याच्यामध्ये दोन हजार सातचा मे महिन्याचं कॅलेंडर तुमच्यासमोर येणार आहे. तर त्यामध्ये नऊ तारीख, जसं नऊ तारखेला त्यांची मृत्यू झाली होती, तर नऊ तारीख मी जर सर्च केलं त्याच्यामध्ये तर तुम्हाला पौर्णिमा पण दाखवणार, अमावस्या त्या कॅलेंडरमधले पौर्णिमा कधी होतो, अमावस्या कधी होतो, ते सगळं तुम्हाला त्या डिटेलमध्ये तिकडं सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्याची तिथी कोणती आहे ते सुद्धा जाणून घेणार आहे. जसं पौर्णिमा अमावस्या झाली काल, काल जर अमावस्या झाली किंवा पाच तारखेला जर अमावस्या होती तर सहाला प्रतिपदा, सात सातला द्वितीय, आठला तृतीय, नऊला चतुर्थी, चतुर्थी असं त्यांची तिथी तुम्हाला भेटून जाणार आहे की ती चतुर्थी आहे. तिथी जाणून घेणे हे का एवढं महत्त्वाचं आहे, कारण की जर तुम्हाला डेट माहिती असेल तर तिथी आरामशीर तुमच्या निघून जाणार आहे. आणि त्या तिथीलाच तुम्ही जर श्राद्ध केलं, त्यांच्या नावाने दानधर्म केलं, तुम्हाला जे काही श्राद्ध करायचं आहे त्यांच्या नावाने, कारण ह्या पितृवाडामध्ये आपले जे पूर्वज आहे, आपले जे पित्र आहे ते आपल्या घरी यमलोकातून आपल्या घरी वास करण्यासाठी येतात आणि त्यांच्या नावाने आपण जर दान धर्म एखादा पूजा पाठ वगैरे करत असतात तर त्यांना मोक्ष मिळतो, त्यांना गती मिळते, त्यांना रक्षण प्राप्त होतो. कारण जे वाईट शक्ती त्यांना जे त्रास देत आहे त्या त्रासातून त्यांची सुटका होते आणि कुठं ना कुठं ते स्वर्गलोकात जातात किंवा त्यांना मोक्ष मिळतो, असं गती मिळतो असं तुम्ही म्हणू शकता. तर त्यांना एखाद्या वाईट परिस्थितीतून तुम्ही जर त्यांना मुक्त केलं तर ते खुश होतात आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे हा पितृपंधरवाडामध्ये दान धर्म श्राद्ध करणे हा गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या पितरांना समाधान, सुख, शांती आणि गती मिळते. तर त्याच पद्धतीने हे तिथी कसं जाणून घ्यायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि त्या तिथीला करणेही तेवढंच गरजेचं आहे. आता पंधरवाड्यामध्ये भरपूर जण काय करतात की त्यांना तिथी माहिती नसतं, काही माहिती नसतं आणि ते जाणून घ्यायचा प्रयत्नही करत नाही. ज्यांना माहिती नाही या गोष्टी तर ते कोणत्याही दिवशी पंधरा दिवसामध्ये कोणत्याही दिवशी साफसफाई वगैरे करून आपल्या आपल्या पितरांची जे म्हणजे जे आहे ते श्राद्ध करतात ते. तर श्राद्ध कोणत्याही तिथीला न करता तुम्हाला जर जास्तीत जास्त फळ त्याचं, जसं पूजेपाठेचं एक तिथी असतं त्या तिथीमध्ये जसं पौर्णिमा आहे, जसं अनंत चतुर्दशी आहे, त्या महालक्ष्मीचं जसं अमावस्या महालक्ष्मी जे आपण दिवाळीमध्ये करतो त्या तिथीमध्ये सर्वात मोठी तिथीमध्ये तुम्ही एखादी सेवा करता, पूजापाठ करता तर त्याचं कुठं ना कुठं फळ पटीने तुम्हाला भेटतं. तसंच जर त्याच तिथीला जसं चतुर्थी आहे, पंचमी आहे, षष्ठी आहे, ज्या तिथीला तुमचे पूर्वज तुमचे पित्र मृत झालेले आहेत त्याच तिथीला तुम्ही जर त्यांचं श्राद्ध केलं तर त्याचं पटीनं तुम्हाला फळ देणार आहे. पटीनं तुम्ही जी केलेली सेवा आहे ते तुमच्या पितरांपर्यंत पोहोचते आणि लवकरात लवकर त्यांना गती मिळते, मोक्ष मिळतो आणि ते तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देतात. त्याच्यामुळे तिथी जाणून घेणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तिथी कसं जाणून घ्यायचं हे तुम्हाला मी सांगून दिलेले आहे. जे वर्ष आहे, जे डेट आहे त्या वर्षाचं तुम्ही कॅलेंडर बघा. आजकाल तर गुगल आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजरित्या भेटून जातील. तर गुगलमध्ये जाऊन तो दोन हजार सात जसं माझे सासरे बुवा होते तर दोन हजार सातचा मी जर कॅलेंडर ओपन केला तर नऊ तारखेला काय आहे, त्या दिवशी कोणती तिथी येते, जर अमावस्या संपली तर प्रतिपदा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असं काउंट करून तुम्हाला त्या दिवशीची तिथी जाणून घेणार आणि त्या तिथीप्रमाणे तुम्ही ह्या वर्षी त्याच तिथीला तुम्ही ते वर्ष श्राद्ध करा, त्यांच्या नावाने दान पुण्य कर्म आपले करायचे आहे, जेणेकरून तुमचे पूर्वज जे आहे ते खूप संतुष्ट होऊन जातील आणि त्यांना मोक्ष मिळणार आहे. तर हे तिथी जाणून घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.